नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक आहे. समितीच्या सभापती आणि उपसभापतींची निवड होणार आहे. कोर्टाच्या आदेशानंतर आज ही निवडणूक पार पडते. 2 वर्षांनी होणाऱ्या निवडणुका आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ. दुपारी 2 वाजता या संदर्भातली बैठक देखील पार पडणार आहे. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रिक्त झालेल्या सभापती आणि उपसभापती पदाच्या निवडणुका गेली 2 वर्ष झाल्या नाहीत असा सवाल उच्च न्यायालयानं उपस्थित केला. न्यायमूर्ती GS Kulkarni आणि न्यायमूर्ती अद्वैत M Sethna यांच्या खंडपीठानं या निवडणुका 2 आठवड्यात घ्या असा आदेशच दिला. आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक न्यायालयाच्या निर्देशानुसार आज पार पडते. 16 नियमित सदस्य आणि 5 शासन नामनिर्देशित सदस्य सभापती आणि उपसभापतीची निवड करणार आहेत. दुपारी 2 वाजता होणाऱ्या बैठकीत एकमतानं सभापती आणि उपसभापती यांची निवड न झाल्यास निवडणूक घेतली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, आज नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती यांच्या पदासाठी निवडणूक आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच आज नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निवडणुका संपन्न होणार आहे आणि सभापती व उपसभापती या 2 पदांसाठी या निवडणुका असणार आहेत. दुपारी 2 वाजता सर्व सदस्यांची या ठिकाणी बैठक होणार आहे आणि त्यानंतर जे आहे ही निवडणूक संपन्न होणार आहे. जर एकच सदस्य इच्छुक असेल तर निवडणुका ज्या आहेत त्या साध्या पद्धतीने घेणार आहे. एकमताने जो आहे तो निर्णय घेण्यात येणार आहे. परंतु एकपेक्षा अधिक उमेदवार जर इच्छुक असतील तर या निवडणूक पद्धतीने ज्या आहे या निवडणुका संपन्न होणार आहेत. दुपारी 2च्या दरम्यान जे आहे ही सर्व सदस्यांची जी बैठक जी आहे ती APMC मध्ये संपन्न होणार आहे आणि त्यानंतर या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकंदरच सभापती आणि उपसभापती पदासाठी येत्या 2 आठवड्यामध्ये निवडणुका घ्या असे आदेश जे आहेत ते उच्च न्यायालयाने घेतले होते आणि आज जे आहेत या निवडणुका संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अंकिता,
निश्चित या निवडणुकीसाठी सभापती आणि उपसभापती पदासाठी कोणती नावं चर्चेत असल्याची माहिती समोर आली आहे?
एक प्रभू म्हणून आहेत, त्याचबरोबर पुण्यातले साळोस्कर म्हणून आहेत, राठोड म्हणून आहेत, अशी जी नावं आहेत ती या निवडणुकीमध्ये चर्चेमध्ये आलेली आपल्याला पाहायला भेटत आहे. अंकिता.
निश्चित कविता, त्यामुळे एकंदरीतच या निवडणुकीकडे आपलंही लक्ष असेलच. धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.